नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एका भक्ताला अनेक दिवसांपासून मानसिक अस्वस्थता जाणवत होती. त्याच्या मनामध्ये निराशा भरली होती आणि त्याला कोणत्याच गोष्टीत समाधान मिळत नव्हते. तो रोज महाराजांची सेवा करत असे, पण त्याच्या मनात काहीतरी कमी असल्याचे त्याला जाणवत होते. एकदा त्याने महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली, महाराज, माझ्या जीवनामध्ये खूप अडचणी येत आहेत. कितीही प्रयत्न केले तरी समाधान मिळत नाही. मन शांत नाही, माझे ध्यान लागत नाही. कृपा करून मार्गदर्शन करा. महाराज हसले आणि प्रेमाने त्याला म्हणाले, बाळा, तू नामस्मरण विसरला आहेस. तू आधी जेवढे नाम घेत होतास तेवढे आता घेत नाहीस, म्हणून तुझे मन अशांत झाले आहे. जसे अन्नाशिवाय शरीर दुबळे होते, तसेच नामस्मरणाशिवाय मन थकून जाते. भगवंताचे नामस्मरण हा तुझ्या श्वासाइतकाच अविभाज्य भाग असायला हवा. तू जेव्हा नाम विसरतोस तेव्हा मन अशांत होते, संसाराच्या चिंतेत अडकतोस आणि दुःखी होतोस. पण जो अखंड नामस्मरण करतो तो संसाराच्या मोहात अडकत नाही, त्याला कोणताही त्रास होत नाही. त्यामुळे आता तरी विसरू नकोस. जागेपणी, चालताना, झोपताना, काम करताना, कुठेही असलास तरी नाम घेत राहा. मग बघ तुझ्या जीवनामध्ये किती मोठा बदल होतो. हे ऐकून भक्ताच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. स्वामी, मी पुन्हा कसे सुरू करू? स्वामी महाराज म्हणाले, कधीही उशीर झालेला नसतो. आत्तापासूनच सुरुवात कर. श्री स्वामी समर्थ हे नाम तुझ्या ओठांवर आणि हृदयात ठेव. नामस्मरण केल्याने तुझ्या सर्व चिंता नाहीशा होतील आणि तुझे चित्त प्रसन्न राहील. स्वामींच्या या बोलण्याने भक्ताचे मन उजळून निघाले. त्याने ठरवले की आता कुठल्याही परिस्थितीमध्ये तो नामस्मरण विसरणार नाही. त्याने श्रद्धेने स्वामींचे नामस्मरण करण्यास सुरुवात केली आणि पाहता पाहता त्याचे जीवन सकारात्मक बनले. तुम्ही कोणत्याही देवतेची उपासना करता, त्या देवतेचे नामस्मरण केले तर ते निश्चितच लाभदायक असते. स्वतःला ईश्वराशी जोडून घेण्यासाठी नामस्मरण हे अत्यंत प्रभावी साधन आहे. श्री स्वामी समर्थ.